नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. आपल्या सिंपल साडीला देखील स्टायलिश आणि क्लासी लुक देते ते म्हणजे त्या साडीवरील ब्लाऊज. आणि त्यामुळेच आपली साडी आकर्षक दिसण्यासाठी साडीवरील ब्लाऊज देखील आकर्षक असणे महत्त्वाचे असते. आणि सध्या तर साड्यांप्रमाणेच ब्लाऊजमध्ये देखील नवनवीन फॅशन बघायला मिळत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्लाऊजचा एक आकर्षक आणि मॉडर्न असा प्रकार पाहणार आहोत. सध्या साडीवरती स्टायलिश आणि मॉडर्न लुकसाठी अशा प्रकारचे फ्रिल ब्लाऊज घालण्याची खूप फॅशन आहे. जर तुम्ही सिंपल साडीवर देखील अशा प्रकारचा फ्रिलचा ब्लाऊज घातला तरी तुम्हाला आकर्षक आणि मॉडर्न लुक मिळतो. आणि जॉर्जेट फॅब्रिकचे हे फ्रिलचे ब्लाऊज घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतात. यामध्ये जवळजवळ सगळेच कलर बघायला मिळतात. साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पेअर करून घालण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचा फ्रिलचा ब्लाऊज ट्राय करू शकता. पार्टी फंक्शनमध्ये देखील तुम्ही एखाद्या लाईटवेट साडीसोबत अशा प्रकारचा फ्रिलचा ब्लाऊज ट्राय करू शकता. आणि सध्या तर बऱ्याच जणी या साडीवरील रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी अशा प्रकारचे रेडीमेड आणि लेटेस्ट पॅटर्नचे ब्लाऊज घालणे पसंत करतात. जर तुम्हाला साडीवरती ट्रेंडी आणि फॅन्सी लुक हवा असेल तर अशा प्रकारचा एखादा ब्लाऊज नक्कीच ट्राय करा. प्रिंटेड साडीसोबत तर अशा प्रकारचा प्लेन फ्रिलचा ब्लाऊज खूपच सुंदर दिसतो. कालच्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्या साडी हा साडीचा नवीन प्रकार पाहिला. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. यामध्ये तुम्ही ब्लॅक, पिंक, व्हाईट अशा प्रकारचा एखादा सगळ्याच साड्यांवर चालणारा ब्लाऊज ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.